नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र गोविंदा. मित्रांनो, मी तुम्हाला पपई पिकाबद्दल थोडी माहिती देतो. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल मित्रांनो, करून घ्या, लाईक करा, शेअर करा. हे बघा मित्रांनो, आता हे पपई या प्लॉटची मित्रांनो आमची एक हार्वेस्टिंग, दोन हार्वेस्टिंग झालेली आहे मित्रांनो. जर तुम्हाला फळाची साईज आणि वजन जर वाढायचं आहे मित्रांनो, तर काय करायला हवं त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो मित्रांनो. हे बघा किती जबरदस्त साईज झालेली आहे पपई. तर मित्रांनो, तुम्हाला ज्या वेळेस तुम्ही हार्वेस्टिंग कराल आणि त्याच्यानंतर जर तुम्ही आपल्या पपई प्लॉटला प्रत्येक वेळी ज्यावेळेस तुम्ही माल काढाल मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला त्याच्यानंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस माल काढला मित्रांनो त्या दोन दिवसानंतर आपल्याला दोन तीन दिवसानंतर आपल्याला याला अमोनियम सल्फेट द्यायचा आहे मित्रांनो. जर तुम्ही अमोनियम सल्फेट या थंडीच्या दिवसामध्ये दिलं मित्रांनो, थंडी असो की कोणतं पण सीझन असो मित्रांनो, जर तुम्ही पपईला हार्वेस्टिंग चालू असताना जर हे बघा किती क्वालिटी जबरदस्त आहे मित्रांनो पपईची. जर तुम्ही हार्वेस्टिंग चालू असताना मित्रांनो तुम्ही ज्यावेळी तुमचा ज्या माल तुटेल त्याच्या दोन तीन दिवसानंतर तुम्हाला प्रत्येक तोळ्यानंतर अमोनियम सल्फेट द्यायचा आहे मित्रांनो. तर किती द्यायचं आहे ते त्याला एक एकरासाठी किंवा एक हजार झाडांसाठी मित्रांनो पन्नास किलोची एक बॅग तुम्हाला पूर्ण तेवढ्या प्लॉटला देणे गरजेचं आहे मित्रांनो. कारण त्याने काय होते, तुमची जास्तीत जास्त फळे लांब येतात आणि वजनदार वजन वाढते मित्रांनो. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक पंधरा दिवसांनी मित्रांनो तुम्हाला तिथे हे बघा याला याला सेटिंग किती जबरदस्त आहे. झाड किती छोटा आहे पण माल याला आता पण माल या झाडावरती हाईट झाडाची जास्तीत जास्त साडेपाच सहा फूट असेल मित्रांनो. आणि याला फळं जर म्हटलं तर आज बी पन्नास किलो माल ऑलरेडी आहे. हा माल खूप वजनदार आहे मित्रांनो, कारण जेवढं तुम्ही अमोनियम सल्फेट द्याल तेवढा मालाला लंबाई येते. हे बघा एक एक फळ लगभग अडीच अडीच तीन तीन किलोपर्यंत त्याचं फळ आहे मित्रांनो एक. आणि तेवढी मालाला क्वालिटी पण येते. आणि प्रत्येक पंधरा दिवसांनी काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक पंधरा दिवसांनी तुम्हाला एक कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान द्यायचा आहे. हे बघा मित्रांनो किती जबरदस्त सेटिंग आहे याला, हे बघा. आणि त्यात काय करायचं आहे मित्रांनो, जे अशी जॉईंट फळं आहेत मित्रांनो हे तुम्हाला काढून टाकायचे. हे बघा हे जे छोटे छोटे फळं आहेत याच्यात जॉईंट, हे बघा जॉईंट फळं जे आहेत मित्रांनो हे आपल्याला काढून टाकायची आहे. त्याने काय होईल, जे मूळ पपई आहे, जे फळ आहे त्याची त्याचं वेट वाढेल आणि ते मोठ्या साईजचं होईल मित्रांनो.
हे बघा, असे जर आपल्या झाडाला हे फळ आज पण अडीच तीन किलोचा आहे मित्रांनो, असे जर फळं वीस पण लागले तर तुमचा पन्नास किलो माल ऑलरेडी येणारच आहे. हे बघा, हे फळ तीन किलोच्या वरतीच आहे मित्रांनो आणि वरती सेटिंग चालूच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे, अमोनियम सल्फेट दिलं तुम्ही, हे बघा या झाडावरती आज पण लगभग सत्तर ऐंशी किलो माल असेल मित्रांनो. आणि क्वालिटी बघा मित्रांनो, किती शा-, जबरदस्त क्वालिटी आहे. हे बघा कुठून लागलं आहे मित्रांनो. हे अशी जे फळं आहे मित्रांनो आपल्याला हे काढून टाकायचे आहे प्लॉटमधले. छोटे छोटे जे फळं आहेत हे पूर्ण याला काढून टाकायचे आपल्याला. प्रत्येक तोडा झाल्यानंतर आपल्याला अमोनियम सल्फेट द्यायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर प्रत्येक पंधरा दिवसाला आपल्याला कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान द्यायचा आहे. कॅल्शियम नायट्रेट द्यायचा आहे मित्रांनो आपल्याला एक हजार एक एकर किंवा एक हजार झाडांसाठी आपल्याला लगभग दहा ते साडेबारा दहा बारा किलो कॅल्शियम नायट्रेट द्यायचा आहे आणि एक किलो बोरान द्यायचा आहे मित्रांनो. आणि प्रत्येक महिन्याला आपल्याला जे मायक्रोन्यूट्रन येतं मित्रांनो, मायक्रोन्यूट्रन द्यायचं आहे प्रत्येक महिन्याला. हे लगभग आपल्याला चालूच ठेवावं लागेल मित्रांनो. हे बघा, हे किती मस्त लंब लंबा माल आहे मित्रांनो. हे बघा, हा एक घेर पण मित्रांनो दहा किलोच्या वरती पंधरा दहा बारा किलो भरेल, जादा भरेल मित्रांनो. तर तुम्ही जर असं आपल्या प्लॉटमध्ये जर तुम्ही करत गेले मित्रांनो तर तुमच्या मालाला क्वालिटी पण येईल आणि वजन पण येईल आणि फळं जास्तीत जास्त लांब होतील मित्रांनो. कॅल्शियम तुम्ही जर अमोनियम सल्फेट देत गेले दर पंधरा दिवसाला मित्रांनो, तुमची हार्वेस्टिंग झाली की त्याच्या दोन तीन दिवसांनी तुम्हाला तिथे अमोनियम सल्फेट देणं गरजेचं आहे. आणि असे जे फळं आहे मित्रांनो, हे बघा, हे जे खराब फळं आहे कुठं जे असतील ते तुम्हाला संपूर्ण काढून टाकायचे. आणि छोटे फळं जे आहेत आधीमध्ये जो छोटं फळं येतात मित्रांनो, हे फळं फळं हे तुम्हाला छोटे छोटे फळं काढून टाकायचे आहे पूर्ण. याने काय होईल, जे मुख्य फ फळं आहे आपलं ते लांब होईल आणि वजनदार येईल मित्रांनो. हे बघा किती जबरदस्त माल लागलेला आहे मित्रांनो. हे झाड वाकल्यामुळे किती खालून माल लागलेला आहे मित्रांनो. लगभग जमीनच्या अर्धा फुटापासून पूर्ण माल आत आता पण त्या झाडाला लगभग पन्नास किलो माल ऑलरेडी आहे मित्रांनो.
जर मित्रांनो हे झाड लगभग आता पन्नास किलो माल आहे याला, हे झाड पाच सहा रुपयाने पण हार्वेस्टिंग झाली मित्रांनो तुमची, तरी आज दोन तीनशे तीनशे रुपये झाड आहे मित्रांनो. हे बघा या झाडाला सेटिंग पण चालू आहे आणि किती जबरदस्त माल लागला आहे मित्रांनो. हे जे फळं येतात मित्रांनो लंबी, या फळांचं एक वैशिष्ट्य आहे, वजनदार खूप भरतात मित्रांनो. एक नंबर वजन येतं या फळांना. जर झाडाला कमीत कमी लागले तरी आपल्याला ॲव्हरेजमध्ये चांगला देतात मित्रांनो हे.